तर चला मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेगाव दर्शन. शेगाव निवासमध्ये आनंद विसावा या ठिकाणी रूम्स उपलब्ध आहे. या ठिकाणी निसर्गरम्य परिसर कसा आहे, हा परिसर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आनंद विसावामध्ये येता येता आपल्याला तुतारी घेऊन असताना हे दोन पुतळे आपल्याला खूप मोठ्या अशा आकारात आपल्याला पाहायला मिळते. जवळपास चाळीस ते पन्नास एकर शेतीमध्ये पसरलेला आनंद विसावा परिसर आपल्या डोळ्याला भावतो. खूप छान निसर्गरम्य असलेला आनंद विसावा याच एक दर्शन घेऊया. बघू शकता या ठिकाणी उपलब्ध असलेल्या रूम्स आणि तेही मोठे मोठे इमारतीमध्ये स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला या रूम भक्तनिवास आनंद विसामध्ये पाहायला मिळतात. तसेच भक्तनिवास बाजूला प्रसादालय आहे, ज्यामध्ये आपल्याला फक्त साठ रुपयामध्ये जेवण मिळते. इतकं स्वस्त आणि इतकं छान जेवण आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेच मिळत नाही. फक्त आणि फक्त आपल्याला महाराष्ट्रामध्ये शेगाव संस्थान गजानन महाराज या ठिकाणीच इतकं स्वस्त आणि इतकं चांगलं जेवण पाहायला मिळते. श्रींच्या दर्शनासाठी विविध राज्यातून हजारो भाविक दिंडीद्वारे पायदळ शेगावला येतात. विसावा भक्त निवास कॉम्प्लेक्सच्या एकशे पन्नास खोल्या आणि बहात्तर वसतिगृहांमध्ये त्यांना राहण्याची सोय आहे. हे विशेष म्हणजे मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी आहे. महत्त्वाच्या सणांच्या काळात मोठ्या संख्येने भाविकांना सामावून घेण्यासाठी वॉटरप्रूफ तंबू लावले जातात आणि मोठ्या प्रमाणात पार्किंगची सोय येथे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे आणि व्यवस्थितरित्या झाडे लावलेली आहे. त्याची शीतगार थंडी हवा आपल्याला या ठिकाणी किती बसल्यावर मिळते. तसेच जागोजागी आनंद विसावामध्ये तंबू लावलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला बसता येते. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये स्वच्छ एक चांगला उदाहरण म्हणजे शेगाव आणि शेगावमध्ये असलेले सगळ्यात महत्त्वाचे शेगावमध्ये असलेले सेवाधारी जय सेवादारी निशुल्क पैशांमध्ये इथं सेवा देतात आणि या संपूर्ण शेगाव मधील शेगाव संस्थान शेगाव भक्त निवास यांना स्वच्छ ठेवण्याचे काम करतात. यांचं हे काम पाहून एक त्यांचा आदर्श आपल्याला घ्यायला पाहिजे. बघू शकता किती छान प्रकारे या झाडाची कटिंग केलेली आहे आणि या झाडाच्या भोवताल एक टेबल तयार केलाय, त्या ठिकाणी आपण बसू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे आणि व्यवस्थितरित्या झाडे लावलेली आहे. त्याची शीतगार थंडी हवा आपल्याला या ठिकाणी की ती बसल्यावर मिळते. तसेच जागोजागी आनंद विसावामध्ये तंबू लावलेले आहे.
ज्यामध्ये आपल्याला बसता येते. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये स्वच्छ एक चांगल उदाहरण म्हणजे शेगाव आणि शेगावमध्ये असलेले सगळ्यात महत्त्वाचे सेवाधारी. हे सेवाधारी शेगाव संस्थानमध्ये निशुल्क पैशांमध्ये सेवा देतात आणि या संपूर्ण शेगावमधील शेगाव संस्थान स्वच्छ ठेवण्याचे काम करतात. त्यांचं हे काम पाहून एक त्यांचा आदर्श आपल्याला घ्यायला पाहिजे. बघू शकता किती छान प्रकारे या झाडाची कटिंग केलेली आहे आणि या झाडाच्या भोवताल एक टेबल तयार केलाय, त्या ठिकाणी आपण बसू शकतो. चला तुम्ही पण एकदा शेगाव संस्थान या ठिकाणी भेट द्या आणि शेगाव भक्तनिवास आनंद सागर विसावा विसावा या ठिकाणी राहण्याचा आनंद घ्या. धन्यवाद. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आनंद विसावा भक्त निवास मधील माहिती पाहिलेली आहे. तर पुन्हा शेगावमध्ये मला आणि माझ्या फॅमिलीला येण्यासाठी योग येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही पण एकदा शेगाव संस्थान या ठिकाणी भेट द्या आणि शेगाव भक्तनिवास आनंद सागर विसावा विसावा या ठिकाणी राहण्याचा आनंद घ्या. धन्यवाद.